नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रमेश अशोक सरोदे, पुणे महानगरपालिका इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक ब्याण्णव बी, चव्हाण नगर, औंध, पुणे. आज आपण पाहणार आहोत पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी, पेपर क्रमांक एक आणि आजचा विषय आहे मराठी. मराठी या विषयामध्ये कार्यात्मक व्याकरण हा एक भाग आहे आणि या कार्यात्मक व्याकरणामध्ये शब्दां शब्दांच्या जाती हा एक उपघटक आहे. शब्दांच्या जाती आठ असतात आणि यामध्ये विकारी आणि अविकारी असे दोन प्रकार शब्दांच्या जातीचे आहेत. त्यामध्ये विकारी शब्दांमध्ये नाम हा घटक असतो आणि आज आपण नाम याच घटकाविषयी माहिती घेणार आहोत. तर चला पाहूया. शब्दांच्या जातीमध्ये विकारी शब्द आहे नाम आणि या नामाला व्याकरणामध्ये फार महत्त्व असते. त्याची जर व्याख्या पाहिली तर व्यक्ती, प्राणी, वस्तू, ठिकाण, सजीवातील भावना, निर्जीव वस्तूंतील गुणधर्म यांच्या नावाला नाम असे म्हणतात. पहा, सामान्यपणे एखाद्या व्यक्तीला, प्राण्याला, वस्तूला, ठिकाणाला जे ठेवलेलं नाव असते त्या नावाला नाम असे म्हटले जाते. आणि याचबरोबर सजीवांमधील ज्या भावना असतात किंवा निर्जीव वस्तूंमधील जे गुणधर्म असतात त्या गुणधर्मांसाठी किंवा भावनांसाठी सुद्धा एक विशिष्ट नाव ठेवलेलं असतं आणि या नावालाच नाम असे म्हटले जाते. उदाहरणार्थ संदीप, राणी, वात्सल्य, पाणी, झेब्रा, राहुल, सूर्य, दिल्ली, धैर्य, कीर्ती, धारणा इत्यादी स्वरूपाची नावे असतात आणि या नावांनाच नाम असे म्हटले जाते. शब्दांच्या जाती विकारी शब्दातील नाम या घटकामध्ये नामाचे काही प्रकार आहेत आणि ते प्रकार कोणते आहेत? यामध्ये पहिला प्रकार आहे सामान्य नाम, दुसरा नामाचा प्रकार आहे विशेष नाम, तिसरा नामाचा प्रकार आहे भाववाचक किंवा धर्मवाचक नाम, तर चौथा नामाचा प्रकार आहे धातुसाधित नाम. असे नामाचे चार प्रकार पडतात आणि या चारही प्रकारांची सविस्तरपणे माहिती आपण पाहूया.
नामाच्या प्रकारामध्ये पहिला नामाचा प्रकार आहे सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे काय, तर एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला मिळालेले नाव म्हणजे सामान्य नाम होय. पहा, एकाच जातीच्या किंवा गटाच्या पदार्थातील जो काही समान गुणधर्म त्यांच्यामध्ये असतो किंवा या गटामधील जे काही साम्य असते, सारखेपणा असतो, यामुळे या गटाला एक विशिष्ट नाव दिलेलं असतं आणि त्या नावालाच सामान्य नाम असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ मुलगा, शाळा, पर्वत, शहर, नदी इत्यादी स्वरूपाची सामान्य नामाची उदाहरणे आहेत. पहा, मुलगा एकच असू शकत नाही, अनेक प्रकारची मुले असतात. त्याचप्रमाणे शाळा, पर्वत, शहर, नद्या ही सुद्धा अनेक प्रकारची असतात आणि प्रत्येकाला वेगवेगळी नावे असतात. पण या ठिकाणी त्यांची नावे दिलेली नाहीत, तर त्यांच्या गटाची नावे दिलेली आहेत. म्हणजे मुलगा घ्या, शाळा घ्या, पर्वत घ्या, शहर घ्या, नदी घ्या, यामध्ये अनेक येऊ शकतात. म्हणजे मुलगा एक प्रकारचा नाही तर अनेक मुली असू शकतात, शाळा अनेक असू शकतात, पर्वत, शहर, नदी हे सुद्धा अनेक असू शकतात. परंतु हे जे शब्द आहेत हे त्यांच्या गटाचं दिलेलं नाव आहे आणि म्हणूनच याला सामान्य नाम असे म्हटले जाते. सामान्य नाम सुद्धा दोन प्रकारात विभागले जाते आणि त्यातील पहिला प्रकार आहे समुदायवाचक नामे. समुदायवाचक नामे म्हणजे काय, तर कळप, सैन्य, घोळका, समिती इत्यादी स्वरूपाचे जे शब्द आहेत याच्यावरून आपल्याला कसला बोध होतोय, तर कळप म्हणजे काय, तर एखाद्या प्राण्यांचा कळप असू शकतो, सैन्यांची तुकडी असते हे ना, माणसांचा घोळका असतो किंवा समिती, समितीमध्ये पण अनेक लोक असतात. म्हणजे यावरून बोध कशाचा होतोय की जेव्हा अनेक प्राणी, पक्षी, माणसे एकत्र येतात आणि त्या एकत्रितरित्या त्यांना एक विशिष्ट नाव दिलेलं असतं किंवा त्या समुदायाला एक विशिष्ट नाव प्राप्त झालेलं असतं, म्हणून त्याला आपण समुदायवाचक नाम असं म्हणतो. म्हणजे त्या घोळक्याला किंवा त्या समुदायाला जे नाव दिलेलं असतं त्यालाच आपण समुदायवाचक नाम असं म्हणतो. आता पक्ष्यांचा थवा, पक्षी अनेक असतात पण जेव्हा पक्षी एकत्र येतात त्यांचा थवा तयार होतो. म्हणजे त्याच्यात एक आहे का कुणी, तर नाही, अनेक आहेत. आणि म्हणून या पक्ष्यांच्या थव्याला आपण समुदायवाचक नाम असं म्हणू शकतो. पुढील सामान्य नामातलाच प्रकार आहे पदार्थवाचक नाम.
पहा, अनेक पदार्थ आहेत, त्या पदार्थांना विशिष्ट नावे दिलेली आहेत आणि यामध्ये पाहिलं तर सोने झाले, साखर, कापड, दूध, फळे इत्यादी स्वरूपाची जी नावं आहेत ही पदार्थांना दिलेली असतात आणि म्हणूनच त्यांना पदार्थवाचक नामे असे म्हटले जाते. तर समुदायवाचक नामे आणि पदार्थवाचक नामे हे दोनही नामाचे प्रकार आहेत आणि ते सामान्य नाम या नामाच्या प्रकारामध्ये मोडतात. पुढील नामाचा प्रकार आहे विशेष नाम. विशेष नामाची व्याख्या आपण जर पाहिली तर ज्या नामाने जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा, वस्तूचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. पहा, नामाच्या पहिल्या प्रकारात आपण काय पाहिलं? सामान्य नाम, गटाला किंवा घोळक्याला, कळपाला मिळालेले नाम. पण या ठिकाणी काय दिसतंय आपल्याला की या ठिकाणी घोळका नाहीये किंवा गट नाहीये, या ठिकाणी त्या घोळक्यातील किंवा गटातील किंवा जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्यांचा किंवा वस्तूचा बोध होतोय आपल्याला आणि म्हणून त्या व्यक्तीला, वस्तूंना, प्राण्यांना एक वैयक्तिक नाव ठेवलेलं आहे आणि त्यालाच विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ गंगा. गंगा हे एका वैयक्तिक व्यक्तीचं नाव असू शकतं किंवा नदीचं नाव असू शकतं. हिमालय हे पर्वताचं नाव असू शकतं किंवा आणखी अन्य व्यक्तीचं नाव असू शकतं, परंतु ते वैयक्तिक आहे. कोल्हापूर, भारत अशा स्वरूपाची ही नामे आहेत जी वैयक्तिक ठेवलेली असतात. यामध्ये अनेक वैयक्तिक नामांचा समावेश होऊ शकतो. तर अशा वैयक्तिक ठेवलेल्या नावालाच आपण विशेष नाम असे संबोधत असतो. पुढील नामाचा प्रकार आहे भाववाचक किंवा धर्मवाचक नाम. यामध्ये प्रथमतः व्याख्या याची समजावून घेणं खूप गरजेचं आहे. ज्या नामाने प्राणी, वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्यास भाववाचक किंवा धर्मवाचक नाम असे म्हणतात. ही झाली व्याख्या. तर ही व्याख्या समजून घेताना एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण नाम म्हणजे काय पाहिलं तर फक्त नावं नाहीत तर वस्तूंमधील जे गुणधर्म असतात किंवा सजीवांमध्ये जे ज्या वेगवेगळ्या भावना असतात त्यांना जे ठराविक नाव दिलेलं असतं त्याला सुद्धा आपण नामच म्हणत असतो. म्हणून या ठिकाणी पहा, ज्या नामाने प्राणी, वस्तू यांच्यामध्ये असलेला जो गुण आहे किंवा त्यांचा जो मूळ धर्म आहे किंवा त्यांच्यामधील ज्या भावना आहेत किंवा भाव आहे यांचा बोध होतोय आणि त्यामुळे त्याला भाववाचक किंवा धर्मवाचक नाम असे म्हणतात.
उदाहरणार्थ कीर्ती, धैर्य, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद इत्यादी स्वरूपाची जी नामे आहेत ही भाववाचक किंवा धर्मवाचक नाम या प्रकारामध्ये मोडतात. पुढील नामाचा प्रकार आहे धातू साधित नाम. पहा, धातू साधित नाम समजावून घेताना पहिल्यांदा या ठिकाणी एक उदाहरण समजून घेऊया. श्रेयसचे वागणे मोठे प्रेमळ असते. पहा, या वाक्यामध्ये वागणे या शब्दाने नामाचे कार्य केले आहे. पहा, श्रेयसचे वागणे मोठे प्रेमळ असते. श्रेयस हे जरी नाव असलं तरी त्याचं वागणं, या वागणे या शब्दाने सुद्धा नामाचे कार्य केलेले आहे. आणि हा वागणे हे नाम वाग या मूळ धातूपासून तयार झालेले आहे. पहा, वागणे हे जे नाम आहे मूळ शब्दापासून किंवा मूळ धातूपासून तयार झालेलं आहे, ते स्वतंत्र नाहीये. एका विशिष्ट मूळ शब्दापासून किंवा धातूपासून तयार झाल्यामुळे त्याला धातुवाचक नाम असे म्हणतात. पहा, मूळ धातूपासून तयार झालेल्या नामास धातुवाचक नाम असे म्हणतात. ही झाली धातू साधित नामाची व्याख्या. नाम या घटकावर शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अनेक प्रकारचे प्रश्न विचारलेले असतात. त्या प्रश्नांचे स्वरूप वेगवेगळे असतात आणि त्या प्रश्नांचे स्वरूप कोणते असतात तर ते या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. कोणत्या स्वरूपाचे प्रश्न आहेत परीक्षेमध्ये. वाक्यात एकूण किती नामे आली आहेत, नाम असलेला शब्द कोणता, नाम नसलेला पर्याय निवडा, रिकाम्या जागी योग्य नामाची निवड करा, वाक्यातील नाम ओळखा, गटातील नामाचे पर्याय निवडा, नाम नसलेल्या पर्यायाचे वर्तुळ रंगवा. अशा स्वरूपाचे प्रश्न शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारलेले असतात. या पर्यायांपेक्षाही किंवा या प्रकारापेक्षाही वेगळ्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये प्रश्नांच्या स्वरूपावरून अनेक प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले असतात आणि त्यावरच आधारित काही नमुना प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, खालील कोणते विशेष नाम नाही. या ठिकाणी प्रश्न कधीही व्यवस्थितरित्या वाचणं गरजेचं असतं, त्याचा अर्थ समजून घेणं गरजेचं असतं. या प्रश्नामध्ये विशेष नाम नसलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक हिमांशू, दोन लेखणी, तीन हिमालय, चार सिंधू.
याचे चार पर्यायाचे चार वर्तुळ या ठिकाणी दिलेलं आहे आणि योग्य उत्तराचा पर्यायाचे वर्तुळ या ठिकाणी आपल्याला रंगवायचे आहे. तर पर्याय क्रमांक एक हिमांशू हे वैयक्तिक नाव दिलेलं असतं, त्यामुळे ते विशेष नाम आहे. पर्याय क्रमांक दोन लेखणी, लेखणी अनेक स्वरूपाच्या असतात, त्यामुळे ते विशेष नाम नाहीये. त्याचबरोबर पर्याय क्रमांक तीन आणि चार ही दोन्हीही विशेष नाम आहेत, वैयक्तिक नाम आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन लेखणी हे विशेष नाम नाही, त्यामुळेच पर्याय क्रमांक दोन चे वर्तुळ या ठिकाणी काळे झालेले आहे. पुढील प्रश्न आहे, शिक्षक हे ज्ञानाचे निदान असतं, अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. यामध्ये शिक्षक या शब्दाच्या खाली अधोरेखित केलेला आहे आणि तो नामाचा कोणता प्रकार आहे हे ओळखायला सांगितलेलं आहे. त्याचे चार पर्याय ठिकाणी दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक भाववाचक नाम, दोन धातू साधित नाम, तीन सामान्य नाम, चार विशेष नाम. तर शिक्षक हे जे नाम आहे हे कोणत्या नामाचा प्रकार आहे? शिक्षक अनेक प्रकारचे असतात, त्यामुळे शिक्षक हे वैयक्तिक नाव नाही किंवा नाम नाही आणि त्यामुळेच शिक्षक हे सामान्य नाम या प्रकारामध्ये मोडतं आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. आणि दिलेल्या पर्यायाच्या वर्तुळांपैकी तीन नंबरचे वर्तुळ या ठिकाणी आपल्याला रंगवलेलं दिसतंय. नमुना प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य पर्यायाची निवड करून त्या पर्यायाचे वर्तुळ रंगवा. टिंबटिंब हा इमानी प्राणी मानला जातो आणि त्याचे पर्याय आहेत एक घोडा, दोन कुत्रा, तीन बैल, चार गाढव. आणि या चार पर्यायाचे चार वर्तुळ या ठिकाणी दिलेले आहेत. तर यामध्ये चार प्राण्यांची नावं आहेत आणि या चार प्राण्यांमध्ये इमानी प्राणी कोणता आहे? तर अर्थातच आपल्याला माहित आहे कुत्रा हा सर्वात इमानी प्राणी मानला जातो आणि कुत्रा याचा पर्याय दोन आहे, म्हणून दुसऱ्या पर्यायाचे वर्तुळ या ठिकाणी काळे झालेले आपल्याला दिसते. पुढील प्रश्न यावरच आधारित आहे. रिकाम्या जागी जो शब्द येईल त्याचे योग्य पर्याय कोणते आहे ते पाहायचे आहेत आपल्याला. आणि प्रश्न आहे, शिष्याने टिंबटिंब दंडवत घातले. पर्याय आहेत मित्राला, शेजाऱ्याला, देवाला, गुरुला. आपल्याला माहित आहे शिष्याने नेहमी गुरुलाच दंडवत घातलेला असतो किंवा शिष्य हा गुरुला दंडवत घालत असतो, म्हणून पर्याय क्रमांक चार गुरुला हे याचं योग्य उत्तर आहे. म्हणूनच दिलेले चार वर्तुळांपैकी पर्याय क्रमांक चारचे वर्तुळ या ठिकाणी काळे झालेले आपल्याला दिसते. पुढील नमुना प्रश्न आहे, वाक्यातील नाम ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. वाक्यामध्ये कोणतं नाम आहे त्या पर्यायाचे वर्तुळ या ठिकाणी रंगवायचं आहे. आणि वाक्य आहे, आपण सर्वांनी कायद्याचे पालन केले पाहिजे. आणि याचे पर्याय आहेत एक सर्वांनी, दोन पाहिजे, तीन केले आणि चार कायद्याचे. या पर्यायाचे चार वर्तुळ या ठिकाणी दिलेले आहेत आणि याचं योग्य उत्तर आहे चार कायद्याचे, कारण सर्वांनी हे सर्वनाम आहे, पाहिजे, केले या ठिकाणी ही नामं नाही आहेत, तर कायदा हे दिलेलं नाव आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार कायद्याचे हे याचं योग्य उत्तर आहे. आणि म्हणूनच चौथ्या पर्यायाचे वर्तुळ या ठिकाणी काळे झालेले आपल्याला दिसते. यावरच आधारित पुढचा प्रश्न आहे, भारत हा माझा देश आहे या वाक्यातील सुद्धा नाम कोणतं आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. आणि याचे पर्याय आहेत एक अनेक, दोन देश, तीन माझा, चार आहे. आणि याचे चार पर्यायाचे चार वर्तुळ या ठिकाणी दिलेले आहेत. तर या पर्यायामध्ये व्यवस्थित पाहिलं तर अनेक, देश, माझा आहे, तर देश हा पर्याय क्रमांक दोन हे नाम दिसत आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन चे वर्तुळ या ठिकाणी काळे झालेले आपल्याला दिसते. पुढील नमुना प्रश्न आहे, गटात नाम नसलेला पर्याय निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि त्याचे पर्याय आहेत एक सकाळ, दोन दुपार, तीन संध्याकाळ, चार शांत. आणि त्याच्या चारही पर्यायाची चार वर्तुळ या ठिकाणी दिलेली आहेत. योग्य पर्यायाचे वर्तुळ रंगवायचे आहे. जेव्हा आपण या चारही पर्यायाकडे पाहतो त्यावेळेस पर्याय क्रमांक एक सकाळ, दोन दुपार आणि संध्याकाळ ही तीनही पर्याय वेळ दर्शवतात आणि त्या वेळेला दिलेलं नाव आहे, त्याच्यामुळे हे तीनही पर्याय नाम दर्शवतात. पर्याय क्रमांक चार शांत हा पर्याय नामामध्ये मोडत नाही किंवा हा शब्द नाम नाही, त्यामुळे या गटामध्ये पर्याय क्रमांक चार हा नाम नसलेला पर्याय आहे, म्हणूनच चौथ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ या ठिकाणी काळे झालेले दिसते. यावरच आधारित पुढचा गट आहे. यामध्ये चार पर्याय आहेत. पर्याय एक सिंह, दोन घाबरट, तीन मुलगी, चार ससा. आणि याचेही चार वर्तुळ या ठिकाणी दिलेले आहेत. योग्य पर्यायाचे वर्तुळ आपल्याला काळे करायचे आहे. यामध्ये पर्याय क्रमांक एक सिंह हे नाव आहे, दोन घाबरट हे मात्र नाम नाही, तर तीन आणि चार ही सुद्धा दोन्हीही नामाची उदाहरणे आहेत. आणि या गटामध्ये नाम नसलेला पर्याय हे दोन आहे, म्हणूनच दुसऱ्या क्रमांकाचे वर्तुळ या ठिकाणी काळे झालेले दिसते. पुढील प्रश्न आहे, गटातील पर्यायांपैकी दोन नामे असलेल्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. आता या ठिकाणी दोन वर्तुळ निवडायचे आहेत, दोन पर्याय निवडून दोन वर्तुळे या ठिकाणी रंगवायचे आहेत. पर्याय एक गोड, दोन अभंग, तीन कीर्तन, चार मधुर. आणि यामध्ये आपल्याला दिसतंय पर्याय क्रमांक एक आणि चार गोड आणि मधुर दोन्हीही विशेषण आहेत, परंतु पर्याय क्रमांक दोन आणि तीन ही दोन्हीही नामे आहेत, अभंग आणि कीर्तने. म्हणून दिलेल्या वर्तुळांपैकी पर्याय क्रमांक दोन आणि तीनचे वर्तुळ आपल्याला काळे झालेले दिसते. पुढील प्रश्न यावरच आधारित आहे. पर्याय क्रमांक एक आहे खातो, दोन खा, तीन पोट, चार पाणी. यामध्ये सुद्धा दोन पर्याय नाम असलेले निवडायचे आहेत, त्याची ही चार वर्तुळ या ठिकाणी पर्यायाची दिलेली आहेत. आणि यामध्ये पर्याय एक खातो, दोन खा हे दोन्ही शब्द आपल्याला क्रिया दर्शवतात, त्यामुळे हे क्रियापद क्रियापदामध्ये मोडतात. तर पर्याय क्रमांक तीन आणि चार पोट आणि पाणी हे दोन्ही शब्द नामाचे आहेत आणि म्हणूनच पर्याय क्रमांक तीन आणि चार हे या ठिकाणी नामाचे योग्य पर्याय आहेत. म्हणूनच तीन आणि चार पर्यायाची वर्तुळ या ठिकाणी काळी झालेली दिसतात. तर अशा प्रकारे आपण शब्दांच्या जातीमध्ये आज विकारी शब्द आणि विकारी शब्दामध्ये नाम हा घटक पाहिलेला आहे. नामामध्ये नाम म्हणजे काय त्याची व्याख्या आपण पाहिलेली आहे. नामाचे विविध प्रकार आपण पाहिलेले आहेत.
त्या सर्वांचे उदाहरणं आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. त्याचबरोबर नामावर आधारित शिष्यवृत्ती परीक्षेसाठी कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांचे स्वरूपही आपण पाहिलेले आहे आणि या प्रश्न स्वरूपावर आधारित काही नमुना प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आशा आहे आपल्याला हा घटक नक्कीच समजलेला असेल. धन्यवाद.